कुठल्या सर लोकांना ती आता ती सर लोक नुसतं 30 पर्यंत पाढं देतात आणि त्याच्या पुढचा कुठल्या सरला आणि कुठल्या मुला मुलांना येत आहे का पाढा?
तुला कोणी शिकवले हे गणित असलं?
आणि मग मी काय कारण म्हणतोय, असं मुलं मुलं यांचा तास घ्यायचं म्हणतोय ना, ती 30च्या पुढचं ती 31चा पाढा असतंय बघ, ती 31चा कसा तयार करायचा असतंय ते सांग आणि ती असं शिकवायचं म्हणतोय, ती कसा तयार करायचा सांग का ती 31चा पाढा. ती एक ती असं 30चा पाढा लिहिलं की त्याला ती 1 2 3 4 5 6 7 8 9 10 लावत यायचा अंक. ते अंक लावलं की 30 अधिक 1 बघायचं, ती 30 अधिक 1 31, आणि ती 31 तर झाली की परत त्या एकच्या खाली 2 लिहितं आणि ती 2 लिहिलं की 30 दोन्ही 60 आणि ती 60 अधिक 2 62 आणि 31 दोन्ही 62 आणि 2च्या खाली परत 3 लिहितं आणि ही 30 त्रिक 90 आणि ती 90 अधिक 3 ती 93 म्हणलं की 31 त्रिक 93 आणि 3च्या खाली परत 4 येते आणि ती 4 लिहिलं की परत ती 30 चौक 120 आणि ती 120 अधिक 4 आणि 124 आणि 31 चौक 124 आणि परत 4च्या खाली परत 5 आणि ती 5 लिहिलं की परत ती 30 5 150 आणि ती 150 अधिक 5 तर ती 155 म्हणलं की 31 5 155 आणि ती परत 5च्या खाली परत 6 येत आहे आणि 6 येत आहे आणि ती 6 लिहिलं की 30 सख 180, 180 अधिक 6 आणि ती 186 लिहिलं की ती 31 सख 186 आणि 6च्या खाली परत 7 आणि 7 लिहिलं की परत ती 30 7 210, 210 अधिक 7 आणि 217 म्हणलं की 31 7 217 आणि 7च्या खाली परत 8 आणि ती 30 8 240, 240 8 ती 240 अधिक 8 ती 248 म्हणलं की लगे ती 31 8 248 आणि ती 8च्या खाली परत 9 आणि ती 30 9 ती 270 आणि 270 अधिक 9 ती 279 म्हणलं की 31 9 279 आणि ही परत ती 9च्या खाली 10 येत आहे आणि ही 30 10 300 आणि 300 अधिक 10 आणि ती 310 म्हणलं की 31 10 310 ते असं असं तयार करलंय पाढा.
म्हणजे असा पाढा. आणि कुठल्या शाळेत होता तू?
ते तुळजा भवानी भटके आणि ते असं मी शिकवायचं म्हणतोय पाडे.
पण तुला हे गणित शिकवलं कोणी एवढं?
अरे माझ्या मनाने तयार केलंय, पाठ केलंय, शिकलंय मनातल्या मनात.
कितवीपर्यंत शिकलायस?
अरे 8वीपर्यंत झालंय माझी शाळा.
फक्त? आणि असलं अब्जन डॉलर आणि हे, अरे बापरे. हा.
पण हे मी असं पाडे शिकवायचं म्हणतोय. आणि त्याचा ती वर्ग बी दिला इकडं बघ, त्याचा ती गुणाकार दिला ना 31 गुणिले 31, त्याचं ते 961 असतंय उत्तर. तर ती मी कसं करायचं गुणाकार, ती असं त्याचं 31 गुणिले 31 दिला, त्याचं 310 310 तीनदा केलं तर ती 310 तीनदा केलं 300 त्रिक 900 आणि 10 त्रिक 30, 930 झाले की 930 लिहायचं आणि ती परत त्याला प्लस द्यायचं आणि प्लस देऊन ही एक राहिलेलं 31 का 31 आणि 31 लिहिलं की 0 आणि 1 1चं 1 आणि ही परत 3 आणि 3 ही 6 आणि ही हातचा 9, ही 9 6 1 उत्तर आलेलं 961 आणि ते असं गुणाकार बे आणि ते असं मी शिकवायचं म्हणतोय आणि ते असं तास घ्यायचं म्हणतोय.
बघा मित्रांनो, काय जबरदस्त आहे नॉलेज खरंच मित्रा, सॅल्यूट आहे तुला.